सेवालाल, जय शिवराय. आज आम्ही सर्व बंजारा बांधव कांदा मार्केट या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर इथं आम्ही येण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आता उद्या नगरपालिकेची निवडणूक आहे. आम्ही सर्वजण शहर विकास आघाडीच्या विजयासाठी स्वप्रेरणेने आदरणीय स्वर्गीय राजूदादा यांचं खरं प्रेम जोपासत त्यांचं कार्यकर्तृत्व बघून आम्ही प्रत्येकजण या तालुक्यात बदल व्हावा या दृष्टिकोनातून प्रचार करत आहोत. आज आम्ही इथं जे आलो आहोत त्याचं मुख्य कारण म्हणजे बांधवांनो, आम्ही हरित क्रांतीचे जनक वसंतरावजी नाईक साहेब यांचा पूर्णाकृती पुतळा, संत सेवालाल महाराज चौक आणि प्रवेशद्वाराला नाव कुठे मुख्य बाजार समितीला अशी आम्ही मागणी केली होती. त्यावेळेला आपले आमदार त्या ठिकाणी येऊन आम्हाला शब्द देत सर्व मागण्या त्यांनी मान्य केल्या होत्या. परंतु आम्हाला दूरपर्यंत कल्पना नव्हती. आम्हाला निश्चित वाटत होतं की मुख्य बाजार समितीच्या ठिकाणी जिथे पुतळा होणार आहे नाईक साहेबांचा, त्या ठिकाणी प्रवेशद्वाराला नाव दिलं जाईल असं एकंदरीत आम्हाला माहीत, आम्हाला आशा होती. परंतु हा जो काही प्रकार इथं झाला, इथं कुठल्याही समाजातल्या कुठल्याही व्यक्तींना विश्वासात न घेता, कुठलीही मिटिंग न बोलवता, कुणालाही न विचारता मागणी मुख्य बाजार समितीची स्वतःच्या मनाने जे त्यांना वाटलं आणि ते कांदा मार्केटला प्रवेशद्वाराचं नाव देऊन टाकलं. नंतरला आम्ही आपले माजी सभापती बाजार समितीचे त्यांना विचारणा केली, तर बऱ्याच गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितल्या. त्यातल्या काही गोष्टी उघडपणे या ठिकाणी सांगणं योग्य ठरणार नाही, परंतु त्यांनी काही समजूत घातली की बा जो नाईक साहेबांचा पुतळा आहे तो आपण मुख्य बाजार समितीला करणार आहोत आणि जो प्रवेशद्वार आहे तो आपण कांदा मार्केटला दिलेला आहे. आता इच्छा नसताना या ठिकाणी झालं. कुठल्याही समाजातल्या वरिष्ठ आणि कुठल्याही समाजातल्या ज्येष्ठ लोकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना जे उपोषणाला बसलेले होते त्यातल्या कुणालाही एकाला न विचारता या ठिकाणी उभं केलेलं आहे. आता गेल्या मागच्या जून महिन्यातल्या 5 तारखेला प्रवेशद्वाराचं उद्घाटन करणार म्हणून त्या ठिकाणी निश्चित झालेलं होतं. निमंत्रण पत्रिका छापल्या गेल्या होत्या, परंतु ऐन वेळेला काहीतरी कारण दाखवून माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेला रायगडवाडीची त्यांची काही तयारी चालू होती, त्यानिमित्ताने त्यांना जावं लागलं असं कारण दाखवून ते कार्यक्रम त्यावेळेस उद्घाटनाचं रद्द केलं. पण त्यानंतर जून नंतर बरेच दिवस, जवळपास 5 ते 6 महिन्याचा कालावधी होता, त्यावेळेला उद्घाटन का करू शकले नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता मग आम्ही असं सरळ समजायचं का की समाजाचे आमचे मच्छिंद्र भाऊ राठोड बाजार समितीचे सभापती होते, त्यांच्या कार्यकाळात त्यांच्या पाठपुराव्याने खऱ्या अर्थाने सांगतो आम्ही स्वतः स्वतः डोळ्याने बघितलं आहे. आता इच्छा नसताना आम्ही मान्य करतो, चला ठीक आहे, परंतु त्यांच्या पाठपुराव्याने खासदार निधीतून हा प्रवेशद्वार इथं उभा राहिलेला आहे.
इथं उभं राहिलेला आहे. निधी खासदाराचा, संकल्पना आमदाराची. आता ही संकल्पना नावाचं तर इतकं खराबा करून टाकलं आहे आमदार साहेबांनी, इतका बदनाम करून टाकलं, ते संकल्पना नावाचं जे गांभीर्य आहे ते काहीच ठेवलेलं नाही आहे. म्हणजे आता हे जे प्रवेशद्वार इथं उभं केलं, ही संकल्पना आत्ता जन्माला आली का? यापूर्वी नव्हती का? यापूर्वी नव्हती. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी नागपूरसारख्या मोठ्या बाजार समितीला सुद्धा नाईक साहेबांचं नाव आहे, तिथे नाईक साहेबांचा पूर्णाकृती पुतळा आहे, पण तुम्हाला संकल्पना हा शब्द कुठेच दिसणार नाही. तिथल्या खासदार निधीतून झाला असेल तर खासदार निधीचा उल्लेख असेल, आमदारांच्या प्रयत्नातून झाला असेल तर विशेष आमदाराच्या प्रयत्नातून झाला असेल, ठीक आहे. तुम्हाला नाव एवढंच मोठं करण्याची हौस आहे तर तुम्ही बिंदास करा, पण नाव एवढं भलं मोठं दिलं आहे की वरती जे नाईक साहेबांचं नाव आहे त्याच्या बरोबरीने स्वतःचं नाव देऊन टाकलंय. म्हणजे तुझ्या 7 जन्म जरी गेले ना आमदाराचे, 7 जन्म, तर नाईक साहेबांच्या पायाची नखाची बरोबरी सुद्धा करू शकणार नाही. कारण नाईक साहेब एकमेव आहे ज्यांनी या महाराष्ट्रात, या देशात हरित क्रांती घडवली आहे. त्यांच्या नखा एवढी सुद्धा सर आमदार आणि कुणालाच येऊ शकत नाही, पण नाव मात्र त्यांच्या बरोबरीने वापरलं आहे. 5 महिन्यात उद्घाटन केलं नाही, कारण सभापती मच्छिंद्र भाऊ राठोड यांना श्रेय जायला नको. सरळ सरळ आमचा आरोप आहे, खात्रीशीर सांगतो, उद्या जर ही गोष्ट खोटी असेल ना तर समोरून बोलून दाखवावं. आता बरेच गोष्टी आम्ही उघड करत नाही, आम्ही खात्री करून बोलतोय. म्हणजे तुम्हाला श्रेय जाऊ द्यायचं नव्हतं, समाजाच्या व्यक्तीला श्रेय जाऊ नये म्हणून मुद्दामून पुढे तारीख ढकलली, उद्घाटन केलं नाही. आणि आता बघा तुम्ही, आचारसंहिता चालू आहे, आचारसंहितेमध्ये सुद्धा त्यांच्या नावावर पट्टी नाही, म्हणजे एवढी मनमानी आहे. चाळीसगावकरांनो बघा, हा भूत तुम्ही वेळीच नाही गाठला ना आपण सर्वांनी मिळून, तर या तालुक्यामध्ये आपण सर्वांना मोठं पस्तावा करावा लागणार आहे. कारण इतकी मनमानी चालली आहे, इतकी दहशत चालली आहे, स्वतःला जसं वाटलं तसं सुसाट करायचं चाललंय, कोणाला विश्वासात घेणं नाही. अरे 8 दिवस आम्ही बसलो ना, आमचे सिरसगावचे दिलीप भाऊ पाटील हे आमरण उपोषणाला बसले होते, आमचे योगेश भाऊ राठोड, संदीप भाऊ राठोड, अशोक रुपसिंग भाऊ, आमचे ज्येष्ठ काशीनाथ भाऊ, रमेश भाऊ, आपले रमेश भाऊ, नंतर आपले कांतीलाल भाऊ, यादव भाऊ, सगळे आम्ही मंडळीने तिथे 8 दिवस धरणे आंदोलन केलं, धरणे आंदोलन केलं. आमरण उपोषण करता करता त्या दिलीप भाऊंची तब्येत अत्यंत खालावली. म्हणजे कुठं त्या लोकांना तर विचारायला पाहिजे होतं ना की बा असं असं आपण करतोय, ठीक आहे आम्ही मान्य केलं असतं नसतं, विरोध दर्शवला तर ती गोष्ट पुढची होती, पण विश्वासात तर घ्यायला पाहिजे होतं ना. पण या आमदाराने थोडा सुद्धा विश्वासात गेला नाही. आता आम्ही जेव्हा विचारणा करायला गेली, नाव सांगत नाही एखाद्या व्यक्तीकडे त्याच मार्केटमधल्या संचालकापैकी, आणि आमदार बिंदास म्हणताय की नाही आपल्याला करायचं तिथं आहे, कोणाला विरोध करायचा त्यांनी करू द्या, आपल्याला काय त्या विरोधाची काय आपल्याला पर्वा करायची नाही. म्हणजे इतकी गुर्मी आहे.
कुणाला विचारायचं नाही, मग स्वतःला वाटलं तसं करून टाकायचं. आता या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतोय भावांनो, उद्या खऱ्या अर्थानं यांचा जो मुजोरपणा आहे ना, सत्तेची हवा जी डोक्यात गेली आहे ना, याला वेळीच थांबवण्याची फार मोठी गरज आपल्याला आहे. ही गुरुबी तुम्ही थांबवा आणि उद्या शहर विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्या. शेवटी एवढंच सांगतो, यात इच्छा नसताना आम्ही इथलं प्रवेशद्वार मान्य करून घेतलंय, परंतु वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्यासंदर्भात जर मुख्य बाजार समितीच्या ऐवजी अन्य ठिकाणचा विचार डोक्यात जरी आणला तर मग खऱ्या अर्थाने त्यावेळेला तुम्हाला बंजाराचं काय असली रूप असतो ना ते आम्ही दाखवून देऊ. जय सेवालाल, जय शिवराय.